ठाणे महानगरपालिका भरती 1700 जागा जवळपास काढलेल्या आहेत. वेगवेगळे पदं आहे. एक सुवर्ण संधी म्हणता येईल, सुवर्ण संधी आलेली आहे. आता यामध्ये वेगवेगळे पदं कोणते कोणते आहेत ते बघणार आहोत आपण. त्याचबरोबर स्वच्छता निरीक्षकचं सुद्धा पद यामध्ये आलेलं आहे. स्वच्छता निरीक्षक संबंधित जिथे पण पदं येतात त्या संबंधित जाहिराती आपल्या यूट्यूबवर आणि आपल्या ॲपवर त्या संबंधित माहिती तुम्हाला मिळत असते. ठीक आहे, तर यामध्ये बघू शकता तुम्ही सहाय्यक परवाना निरीक्षक, सहाय्यक परवाना निरीक्षक हे पदसुद्धा आहे. सहाय्यक परवाना निरीक्षक दोनच जागा आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे लिपिक तथा टंकलेखकच्या जागा आहे आणि मोठ्या लेवलला जास्तीत जास्त ज्या पदं आलेले आहेत त्याबाबत बोलूया आपण. ही जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. टेलिग्राम ग्रुपचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओच्या खाली उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही बघा इथे फायरमॅनच्या जागा भरपूर आहे. फायरमॅनच्या जवळपास 381 जागा आहे. चालक यंत्रचालकच्या जागासुद्धा 207 जागा आहे. स्वच्छता निरीक्षक बघा इथे स्वच्छता निरीक्षकच्या फक्त 5 जागा यांनी काढलेल्या आहे. स्वच्छता निरीक्षकच्या फक्त 5 जागा आलेल्या आहे. त्यामध्ये सुद्धा यांनी ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटच्या विद्यार्थ्यांचाच म्हणजे इथे उल्लेख केलेला आहे. तिथून कोर्स झालेला पाहिजे म्हणून मी तुम्हाला पूर्ण जाहिरात दाखवून देते. हां, स्वच्छता निरीक्षक बघा इथे स्वच्छता 16 नंबरचं पद आहे. इथे स्वच्छता निरीक्षक S8नुसार बेसिक 25,500 राहणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही बघू शकता जागा फक्त 5 आलेल्या आहेत. जागा इथे जास्त यायला हव्या होत्या, तरी महानगरपालिकेच्या पुढे सुद्धा भरपूर जागा येतील. तुम्ही अभ्यास सुरू ठेवा आणि अशा प्रकारच्या जागा आल्या तर पेपर द्या, जेणेकरून तुमचा सराव होईल. ठीक आहे, तर यामध्ये बघा क्वालिफिकेशनचं जर पाहायला गेलं इथे तर महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेले शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. ठीक आहे, म्हणजेच 12वी जे आहे 12वी झालेलं असलं पाहिजे तुमचं. काय म्हटलं यांनी, 12वी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आहे इथे तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील काय म्हटलं इथे बघू शकता तुम्ही, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम उत्तीर्ण म्हटलं आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान म्हटलेलं आहे. ठीक आहे, आता सकाळपासून मला भरपूर विद्यार्थ्यांचे फोन येऊन राहिले, सर आमचं आरोग्य निरीक्षकचा जो डिप्लोमा आहे तो वेगवेगळ्या कॉलेजचे मुलं आहे, वेगवेगळ्या बोर्डचे मुलं आहे, MSBVT, त्याच्यानंतर भारत सेवक समाज आहे, NCVT आहे. भरपूर विद्यार्थ्यांचे फोन येत आहे सकाळपासून की सर आता काय करायचं, आम्ही फॉर्म भरायचा की नाही. ठीक आहे. तर इथे अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम हा मागितला गेलेला आहे. म्हणजेच ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचा जो डिप्लोमा कोर्स आहे तो मागितला गेलेला आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की ऑल इंडियामधूनच तुम्ही कोर्स करा, हे माझं एक पर्सनल ओपिनियन असतं. परंतु आता भरपूर विद्यार्थी असे आहे की ज्यांनी कोर्सेस केले आहे वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमधून आणि त्यांना ह्या सर्व गोष्टी माहीत नव्हत्या. आणि आता जवळपास भरपूर विद्यार्थी जे आहे आरोग्य विभागात आणि आधी झालेल्या महानगरपालिकेच्या भरतीतसुद्धा लागलेले आहेत. ठीक आहे, वेगवेगळ्या कॉलेजचे कोर्सेसचे आहे, तर त्यांचं इथे भरपूर नुकसान होत आहे. आणि त्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना असा प्रश्न आहे की आता आम्ही फॉर्म भरायचा की नाही. ठीक आहे, तर त्या सर्वांना माझं ओपिनियन एवढंच आहे की तुम्ही तुमच्या कॉलेज जिथून तुम्ही कोर्सेस केले आहे त्या संबंधित मुख्याध्यापकाशी किंवा प्राचार्याशी भेटून, तेथील जेही मेन असेल त्यांच्याशी भेटून या संबंधित गोष्टीचं त्यांना माहिती द्या आणि ते तिथून काहीतरी ठाणे महानगरपालिकेच्या जे काही प्रशासकीय अधिकारी आहे त्यांच्याशी बोलून ह्या सर्व गोष्टी सॉल्व्ह करू शकतात. अन्यथा या सर्व गोष्टी सॉल्व्ह होणं किंवा मग तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आणि मग पुढे जाऊन पेपर दिल्यानंतर तुमचं जर सिलेक्शन झालं आणि मग सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम आला, निवड यादीमध्ये जो काही डिप्लोमा आहे त्याला जर प्रॉब्लेम क्रिएट केला अधिकाऱ्यांनी, त्यामध्ये मग तुम्हाला अडचणीला खूप तोंड द्यावं लागेल. त्यामुळे माझं एवढंच ओपिनियन आहे की तुम्ही तुमच्या कॉलेजचे ज्याही तुम्ही बोर्डमधून केलेलं आहे त्या बोर्डमधून तुम्ही कोर्स केलेला आहे ते तुम्हाला तेथील जे टीचर्स लोक आहे किंवा ते तुमचे जे प्राचार्य आहे तेच तुमचा हा मॅटर सॉल्व्ह करून देऊ शकतात. ठीक आहे. आणि जमस्तोवर आता नवीन जे पण विद्यार्थी कोर्स करत आहे त्यांनी ऑल इंडिया लोकल सेल्फमधून केलेला एक माझं ओपिनियन म्हणून मी तेवढं सांगेल की ॲक्च्युली मी त्यामधून लोकं रिटायर्ड झालेले, नोकरीवरून रिटायर झालेले लोकं बघितले आहे. ऑल इंडिया लोकल सेल्फ गव्हर्नमेंटचे जे विद्यार्थी आहे किंवा जे खूप जुने लोकं आहे ते नोकरी करून सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या सिनियर सॅनिटरी इन्स्पेक्टरच्या पदावरून रिटायर झालेले. म्हणून माझं ओपिनियन तेच असते की ऑल इंडियामधून करा तुम्ही कोर्स. आता नवीन विद्यार्थ्यांना तेच सांगेल की ऑल इंडिया याच्यातून तुम्ही कोर्स केलेला चांगला. ठीक आहे. परंतु ज्यांचे अदर याच्यातून झालेले आहे त्यांनासुद्धा मान्यता आहे असं म्हणता येणार नाही की त्यांना मान्यता नाही म्हणून, कारण की आता भरपूर लोकं रुजूसुद्धा झालेले आहे. काही लोकं जवळपास नगर परिषदमध्ये रुजू आहे, आरोग्य विभागात रुजू आहे, ह्याच SIच्या कोर्सवर वेगवेगळ्या भारत सेवक समाजमधून झालेला आहे किंवा MSBTमधून झालेला आहे किंवा NCVTमधून झालेला आहे, ते लोक रुजू आहे, नोकऱ्या करून राहिलेले आहे, शासकीय नोकऱ्या करत आहे. तर असं आपण संभ्रम निर्माण करू शकत नाही की यांना मान्यता नाही किंवा त्यांना मान्यता नाही. मान्यता ही असते तेव्हाच कुठेतरी ते कॉलेजचे लोकंसुद्धा कोर्स चालवतात. परंतु संबंधित डिपार्टमेंट जेव्हा जागा काढत असते तेव्हा त्यांना ह्या सर्व गोष्टीचे भान नसते, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होऊ शकतात. तर हे सर्व गोष्टी ज्या आहे, ह्या जे अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम इथे मागितला गेलेला आहे. आणि त्यामुळे जर तुम्हाला काही अडचणी असेल तर तुम्ही जेही वेगवेगळ्या बोर्डमधून ज्यांचे ज्यांचे कोर्सेस झाले आहे त्यांनी संबंधित तुमचे जे काही कॉलेजेस आहे त्यांच्याशी संपर्क साधा. आणि हा जो प्रॉब्लेम झालेला आहे, तुम्ही आता त्यांना 30-30 40-40 हजार रुपये देऊन किंवा वर्षभर तुम्ही तिथे जाऊन तो कोर्स केलेला आहे, 30-30 40-40 हजार रुपये फीज भरलेली आहे, मग तुम्ही एवढी फीज त्यांच्याकडे भरलेली आहे तर त्यांनी हे सर्व जे प्रॉब्लेम्स आहे ते तुमचे सॉल्व करून द्यायला पाहिजे. आणि जे काही बोलणं करायचं आहे ते सर्व त्यांनी करायला पाहिजे. ठीक आहे, हा सर्व विषय जो आहे त्यांनी तुमच्या कॉलेजच्या स्तरावरून हँडल व्हायला पाहिजे. तर माझं एवढंच सांगणं आहे की तुम्ही तुमच्या कॉलेजशी संपर्क साधा आणि हा विषय क्लिअर करा. ठीक आहे, त्याचबरोबर बघा, याच्या आधी ज्या जाहिराती आल्या होत्या त्यामध्ये हा असा उल्लेख नव्हता, जो उल्लेख आता तुम्हाला इथे दिसत आहे, अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडे स्वच्छता निरीक्षक अभ्यासक्रम. मी आधीच्या जाहिरातीसुद्धा तुम्हाला दाखवतो. माझ्याकडे पनवेलची जाहिरात आहे, पनवेल महानगरपालिकेची नुकतीच ॲड आली होती, तिथे भरती झालेली आहे. स्वच्छता निरीक्षक या पदावर विद्यार्थी लागलेले आहे आणि नोकऱ्या करत आहे. ठीक आहे, तर त्याचीसुद्धा मी तुम्हाला जाहिरात दाखवतो. ही पनवेल महानगरपालिकेची जाहिरात आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी ज्या जागा आल्या होत्या, इथे तुम्ही बघू शकता. बघा, पनवेल महानगरपालिकेच्या जागेमध्ये बघा काय लिहिलेलं आहे. इथे जागा एकूण 8 जागा होत्या. मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि स्वच्छता निरीक्षक पदविका, इथे कुठेही ऑल इंडियाचा असं काही उल्लेख नव्हता. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, फक्त एवढं विचारलं होतं. ठीक आहे, पदविका म्हणजेच ग्रॅज्युएशन प्लस स्वच्छता निरीक्षकचा कोर्स, कोणत्याही म्हणजे असं उल्लेख नव्हता कोणत्याच संस्थेचा. इथे जे लागलेले विद्यार्थी आहे ते वेगवेगळ्या वोटचे विद्यार्थी लागलेले आहे, असं नाही की फक्त ऑल इंडियाचेच लागले आहे. तर इथे सुद्धा बघा असा उल्लेख होता. ठीक आहे, त्याच्यानंतर आणखी 2-3 जाहिराती दाखवतो मी तुम्हाला, त्यामध्ये असा उल्लेखच नाही आहे, फक्त ऑल इंडिया पाहिजे आहे म्हणून. आता हे बघा, सोलापूर महानगरपालिकेची जाहिरात आहे. ठीक आहे, यामध्ये पण असं स्पेशली कोणत्याच कॉलेजचा उल्लेख आहे नाही, इथे स्पेशली कोणत्याच कॉलेजचा असा उल्लेख केला गेलेला नाही आहे.
त्याच्यामध्ये बघा तुम्ही आरोग्य निरीक्षक बघू शकता इथे, आरोग्य निरीक्षक इथे बघा, आरोग्य निरीक्षकचं पद आहे. एकूण जागा 10 होत्या इथे बघा, 10 जागा. ठीक आहे, हां, याच्यात बघा दिलेलं आहे. ठीक आहे, बघा इथे उच्च माध्यमिक शालांत परीक्षा, शासनमान्य आरोग्य निरीक्षक पदविका आणि शासनमान्य विद्यापीठ पदविका विशेष शास्त्र शाखेची पदवी उत्तीर्ण. असं कोणत्याच कॉलेजचा उल्लेख नाही आहे, कोणत्याच बोर्डचा उल्लेख नाही आहे इथे. ठीक आहे, आणखी एक जाहिरात दाखवतो, त्यामध्ये तुम्हाला आणखी क्लिअर होईल. आता ही बघा PCMCची आहे जाहिरात, म्हणजेच पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची जाहिरात आहे. यामध्ये पण तुम्ही बघू शकता, इथे सुद्धा बघा, इथे सुद्धा असा काहीच उल्लेख नाही आहे की या या कॉलेजचा डिप्लोमा. आरोग्य निरीक्षक बघू शकता इथे, मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी असणे आवश्यक. शासन मान्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक. पहा, स्वच्छता निरीक्षक शासन मान्यता संस्थेकडील स्वच्छता निरीक्षकची पदविका उत्तीर्ण असणे आवश्यक. मान्यताप्राप्त शासन संस्थेकडील संगणक अर्हता आवश्यक. ठीक आहे, म्हणजे इथे सुद्धा असं काही स्पेशली कोणत्या कॉलेजचा किंवा कोणत्या बोर्डचा उल्लेख केला गेला नव्हता. कोणत्याही कॉलेजला किंवा कोणत्याही स्पेशल याला हे न करता सर्व विद्यार्थ्यांचा विचार करून त्यांच्यासुद्धा अडचणी समजून घेतल्या पाहिजे. त्यांनीसुद्धा परिस्थिती इथून कसे तरी पैसे काढून कसा तरी हा कोर्स केलेला आहे, तर सर्वांना समान न्याय इथे मिळाला पाहिजे. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. आणि तुम्हाला जर काही अडचणी असेल तर तुम्ही संबंधित जिथूनही कोर्स केलेला आहे त्यांच्याशी संपर्क साधा आणि आमच्या अडचणी दूर करून द्यावा याची त्यांना रिक्वेस्ट करा. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your career.